नमस्कार, Sarvagya Recipesमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाचं मेदगं. नेहमी नेहमी वरण खाण्याचा कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी नक्की बनवून बघा. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात हे मेदगं खूपच आरोग्यासाठी उपयुक्त आहे. आणि आपण आता हिवाळ्यात थंडीच्या दिवसात हे आज मुगा हिरव्या मुगाचं मेदगं बनवणार आहोत आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार वेगळ्या पद्धतीने आपण आज मेदगं बनवणार आहोत. तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी हिरवं मूग घेतलं आहे एक वाटी आणि तव्यात मध्यम गॅसवर भाजून घेत आहे, कारण भाजल्यानंतर मुगाची चव खूप बदलते आणि खूपच टेस्टी आपलं मुग. असं तव्यावर मूग भाजून जर घेतलं तर मुगाच्या मेदग्याची चव आणखीनच वाढते, स्वादिष्ट असं आपलं मूगाचं मेदगं बनतं. तर आपण आज मूगाचं मेदगं बनवूयात खूपच सोप्या पद्धतीने. थोडंसं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे मूग. आणि आता आपलं मूग असं अशा पद्धतीने भाजून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूपच छान असं आपलं खरपूस मूग भाजून घेतलं आहे. आणि आता मी कढईत मोठ्या गॅसवर पाणी ठेवत आहे. आपल्याला ह्यात पाण्याला उकळी आली की मूग टाकायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की दीड ग्लास असं मी पाणी टाकलं आहे आणि त्यात आपण मूग टाकायचं आहे. जर पाणी जर कमी पडलं तर नंतर आपण गरम करून पाणी टाकायचं आहे. आणि छान अशी उकळी आली की आपल्याला तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे एक चमचा, आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. चांगलं उकळून झालं की एक थोडंसं मध्यमच्या कमी असा गॅस करून आपल्याला हे कढईत मूग शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. दोन शिट्ट्यात चांगलं मूग शिजतं, त्यामुळं कुकरमध्ये वेळ लागत नाही, पण असं कढईमध्ये शिजवलेलं मूग कधीही चांगलं, म्हणून मी अशा पद्धतीने शिजवून घेतलं आहे. मी खोबरं घेतलं आहे, हिरव्या मिरच्या आवडीनुसार घेतल्या आहेत. तर आलं घेतलं आहे दोन इंच, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत पंधरा ते वीस, आणि कोथिंबीर घेतली आहे फ्रेश अशी. कोथिंबीर जास्त घ्यायची आणि कढीपत्ता थोडासा घ्यायचा. आणि हे आता आपण खोबरं टाकून घेत आहोत मिक्सर जारमध्ये, आणि कोथिंबीर टाकायची आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तिखट नाहीत म्हणून मी जास्त घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आत्ता आपण आलं आणि लसूण टाकणार आहोत. टाकून घेतलं आहे आणि आत्ता हे मिक्सरमध्ये चांगलं भरडून घेतलं आहे. अजून थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही बारीक असं मुगात आपल्याला फोडणीसाठी तयार झालं आहे. तेल टाकून घेत आहे.
तेल चांगलं गरम झालं की आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं टाकून झालं की जिरं चांगलं फुललं की आपण करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत आणि आपण मिक्सर जारमध्ये वाटण करून घेतलं होतं ना ते टाकलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे हे. आणि चांगलं परतून झालं की आपल्याला ह्यात हळद टाकायची आहे थोडीशी, पाव चमचा. आणि नंतर चांगलं अजून एकदा परतून घ्यायचं आहे. हळद टाकल्यामुळे काय होते, रंग चांगला येतो आपल्या मेदग्याला. आणि शिजवून घेतलेले मूग हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला आत्ता. आणि जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल थोडंसं अजून गरम पाणी टाकून तुम्ही वाढवू शकता. आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. अगोदर आपण मीठ टाकलं आहे, बेतानेच मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एकदा हे दहा मिन दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट बारीक गॅसवर चांगले शिजवून घ्यायचं आहे. आणि हे खूपच छान लागतं भाकरी, चपाती, भाताबरोबर. आणि असंच चमच्याने जरी खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतं. आणि हिवाळ्यात प्रोटीनयुक्त आपल्याला काहीतरी म्हणून हे चांगला पर्याय आहे. मीठ चवीनुसार टाकलं आहे मी. आणि आत्ता हे चांगलं दहा मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं आपलं मूगाचं मेदगं तयार आहे. तर तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा. वरून कोथिंबीर टाकली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. कोथिंबीर जेवढी वापराल तेवढं छान मेदगं होतं आणि छान टेस्टी आपलं मेदगं तयार आहे. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारची बेल आयकन नक्की क्लिक करा आणि अशाच रेसिपीसोबत आपण भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.